नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभाव नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारामध्ये मोठे प्रमाणात चढ उतार झाले आहे. महाराष्ट्रातील टोमॅटो बाजारामध्ये सर्वाधिक बाजारभाव जो मिळणारा शहर आहे यामध्ये आज पनवेलमध्ये चार हजार रुपये, नागपूरमध्ये तीन हजार रुपये, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, अहिल्यानगर असेल, पारनेर असेल, जुन्नर असेल, नारायणगाव असेल, या महत्त्वाच्या शहरामध्ये सरासरी दहा ते तीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो बाजारभाव प्रति किलो आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण जाणून घेणार आहोत. सुरुवातीला चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीचा फटका महाराष्ट्रातील सर्व पिकांना खरीपच्या बसलेला आहे. यामध्ये प्रमुख पीक जे आहे टोमॅटो असेल, त्याचबरोबर सोयाबीन असेल, तूर असेल, कापूस असेल, जवळजवळ बारा लाख हेक्टरवरती शेतकऱ्यांना नुकसान झालेलं आहे. या अतिवृष्टीच्या परिस्थितीनंतर आता टोमॅटो बाजारावर कसा ट्रेंड करणार हे आता बघण्याचं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जे का पहिल्या सीझनचं टोमॅटो आहे ते संपलेलं आहे. दुसऱ्या सीझनचे टोमॅटोसुद्धा मोठ्या प्रमाणात फटका बसल्यामुळे फुले गळणे असेल, फळे गळणे असेल, अशा परिस्थितीला शेतकऱ्यांना तोंड द्यावं लागत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट. पहिला बाजारभाव आहे या ठिकाणी आपण जर एकूण आवक बघितली तर महाराष्ट्रामध्ये नागपूर या ठिकाणी तीनशे सत्तर क्विंटल आवक आले. दोनशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर शहरामध्ये सरासरी दोन ते वीस रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा नागपूर या ठिकाणचा लेटेस्ट बाजारभावाचा अपडेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केटचे आहे चंद्रपूर पाचशे बावन्न क्विंटल आवक आले. आठशे रुपये ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव चंद्रपूर शहरामध्ये सरासरी आठ रुपये ते सोळा रुपयापर्यंत आजचा टोमॅटो बाजारभाव लेटेस्ट मार्केट रेट आहे. मुंबई मार्केट सतराशे तेहतीस क्विंटल आवक आले. सोळाशे ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या शहरामध्ये सरासरी दर सोळा ते बावीस रुपयापर्यंत आजचा बाजारभाव आहे. पनवेल मार्केट नऊशे चाळीस क्विंटल आवक आले. पस्तीसशे ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल शहरामध्ये सरासरी पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंतचा आजचा लेटेस्ट मार्केट रेट आहे. पुढील मार्केट कोल्हापूर एकशे पंच्याऐंशी क्विंटल आवक आले. पाचशे रुपये ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये सरासरी पाच रुपये ते पंधरा रुपयापर्यंत कोल्हापूर या ठिकाणचा latest market rate. Amravati market एकशे सदुसष्ट क्विंटल आवक आले. पंधराशे रुपये ते पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर पंधरा ते पंचवीस रुपयापर्यंत आजचा latest tomato market rate Amravati या शहरामध्ये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर पंधराशे रुपये, छत्रपती संभाजीनगर तेवीसशे रुपये, राहुरी दोन हजार रुपये, खेड चाकण अठराशे, राहता सतराशे पन्नास, रामटेक सतराशे, अमरावती पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लेटेस्ट टोमॅटो मार्केट आजचा बाजारभाव आहे. अमरावती पंचवीसशे रुपये, पुणे सोळाशे रुपये, पुणे खडकी एक हजार, पुणे मोशी दोन हजार, कामठी पंचवीसशे साठ, पनवेल चार हजार, मुंबई दोन हजार रुपये, रत्नागिरी सोळाशे रुपये, इस्लामपूर पंधराशे रुपये प्रति क्विंटल आजचा latest tomato market rate. Pune Moshi दोन हजार, पनवेल चार हजार, मुंबई दोन हजार, इस्लामपूर पंधराशे, सोलापूर दोन हजार, जळगाव तीन हजार, कराड पंधराशे, भुसावळ तीन हजार रुपये प्रति quintal latest tomato market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.